की पूर्वी एक म्हणजे एखाद्या मशीनमध्ये एखादा नट जरी नसला तरी अख्खी मशीन कोलॅप्स होते. तसं ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये आपण एखाद्याला अगदी फालतूत फालतू माणूस समजत असलो तरी त्याची ह्या यंत्रणेत कशी गरज लागते आणि त्याला सुद्धा रिस्पेक्ट देणं किती महत्त्वाचं असतं, त्याचा हा किस्सा. बाळासाहेबाला बाळ्या म्हणलं तर काय होतं, त्याचा हा एक नमुनेदार किस्सा आहे बघा. जाऊ द्या ना बाळासाहेब पिक्चर तुम्ही पाहिला असेल, पण तसंच पद्धतीने बाळासाहेबाला बाळ्या म्हणलं तर काय होतं. तर मी घनश्याम केळकर महान्यूज लाईव्हच्या काहीच्या काही ह्या आपल्या नव्या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करतो. तर बाळासाहेब म्हणून ज्याला मी आत्ता म्हणलो त्याची खरोखरची जी परिस्थिती आहे ती बाळ्या म्हणण्यासारखीच होती. हा मनुष्य कोकणातल्या एका बसस्थानकावरती राहायचा, तिथंच राहायचा, जेवण खाण राहणं सगळं तिथेच. त्याच गावातला होता, परंतु त्याच्या काही व्यसनामुळं काही उद्योगामुळं तो त्या त्या शेवटी त्याची रवानगी ह्या तिथल्या बस स्थानकापर्यंत त्याची झाली आणि बस स्थानक हेच त्याचं घर झालं. मी ज्यावेळेस त्याला भेटलो त्यावेळेस ह्या बाळासाहेबांचं वय होतं साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नासच्या आसपास. मी पोचेपर्यंत त्यांची दहा बारा वर्षे अशीच बस स्थानकावरती गेली होती. ह्या बाळासाहेबांची कथा आहे, म्हणजे त्याची खरोखरची योग्यता ही बाळ्या म्हणण्यासारखीच होती, पण त्याला सगळे बाळासाहेब म्हणायचे. तर किस्सा असा झाला की त्या गावामध्ये पेपर एजंट जे होते त्या पेपर एजंटांची जी एस टी स्टँडवरची काम आहेत ती हे बाळासाहेब करायचे. म्हणजे कोणाचं पार्सल उतरून घे, काय कुठले पेपरला गाड्यांवरती पेपर पाठवून दे, अशा पद्धतीचे कामं आलेले बाबा ते पार्सल फोडून ठेव, अशा पद्धतीची कामं ते करायची. त्याच्याबद्दल त्याला हे पेपरचे लोक एजंट काही पैसे द्यायचे आणि त्याच्यावरती असं गुजराण चालायचे.
तर ह्या गावामध्ये नवाकाळचा एक पेपरचा एजंट होता, पेपर विक्रेता होता, पेपर एजंट होता. तर त्याचं पार्सल यायचं मुंबईवरनं. ते मुंबईवरनं पार्सल गाडीत पडायचं आणि ती गाडी असायची पार रत्नागिरीपर्यंत जाणारी. ज्यांनी कोकणामध्ये प्रवास केला आहे त्यांना कल्पना असेल, कोकणातला एक सगळ्यात एकमेव हायवे हायवे जो कोकणामध्ये आहे तो मुंबई गोवा हायवे. सगळ्या गाड्या मुंबई गोवा हायवेपर्यंत नीट जातात, आणखीन तिथून मग त्यांच्या त्यांच्या आत आतल्या बाजूला जे गाव असतं तिथं जातात. तर हे जे गाव होतं ते कोकण हायवेला लागूनच होतं, पण ते थोडं रायगड जिल्ह्यामध्ये होतं. म्हणजे मुंबईवरून ज्या गाड्या यायच्या त्या मॅक्झिमम रत्नागिरी वगैरे असं असायच्या, त्या ह्या स्था ह्या गावात यायच्या, या गावातून पुढे जायच्या. तर हे जे तुम्हाला म्हणलं त्या पेपर विक्रेत्यांचं, पेपर एजंटांचं पार्सल जे यायचं ते मुंबईवरून यायचं आणि ते गाडी असायची ती पार रत्नागिरीची असायची. ते रात्री पार्सल पडायचं आणि ते पार्सल साधारणतः दीड पावणे दोनच्या आसपासमध्ये ती गाडी यायची. आणखीन तिथनं ते पार्सल उतरून घ्यावं लागायचं आणि तिथनं ती गाडी पुढे जायची. ते पार्सल उतरून घेण्याचं काम जे होतं ते ह्या बाळासाहेबांकडे होतं. तर एक दिवशी काय झालं, ते जे पेपर एजंट होते ते तिघं भाऊ होते. ते तिघं भाऊ तो हा पेपरचा व्यवसाय करायचे. तर त्यातला जो एक मधला भाऊ होता <clears throat> तो एक दिवशी सकाळी आला. त्यावेळेस त्यांनी पाहिलं की ते पार्सल काही दिसत नाही. तर ते त्यांनी त्याला थोडा राग आला की बाळासाहेबांनी काहीतरी आज झोप काढली दिसती, पार्सल काही उतरून घेतलेलं नाही. तर मग ते रागाच्या भरात तो म्हणला, हे बाळ्या, पार्सल का नाही उतरवलं? तर ते बाळासाहेबांनी काहीतरी सांगितलं कारण. हा कळत नाही का, हा पार्सल उतरून ठेवायचं वगैरे, हा त्याचेच पैसे देतो ना आम्ही तुला. तर बाळासाहेबांनी आपलं मान हलवली, ठीक आहे म्हणले, उद्या उद्या व्यवस्थित काढतो म्हणले. झालं तेवढं बोलणं झालं. ते पेपर एजंट पण गेले, हे पण आपल्या कामाला लागले. तर दुसऱ्या दिवशी पुन्हा तो पेपर एजंट आला. त्यांनी पाहिलं तर पार्सल नाही. तो परत चिडला, म्हणला, ए बाळ्या, पार्सल का नाही काढलं? बाळासाहेबांनी उत्तर दिलं, कालपासून मी काढायचं बंद केलंय म्हणले. का मग बंद केलंय म्हणले, बंद केलंय म्हणले, बंद केलंय, नाही काढणार पार्सल. तर आता मात्र ह्या जो पेपर एजंट होता त्याचाही पारा चढला. हा, तुला काय मस्ती आली काय जास्त? हा, एवढं काय का आमच्याच कमाईवर खातो आणि आमच्यालाच उलटं बोलतो, अशी दोघांची थोडं आरेतुरे झालं. थोडक्यात काय होतं की बाळासाहेबांना जो बाळ्या म्हणल्याचा जो राग आलता त्या रागामुळं त्यांनी ते मनात ठेवून ते पार्सल काढलं नव्हतं. मग हा तिरीमिरीत घरी गेला. त्यांचे द आणखी दोन भाऊ आणि वडील ह्यांची चर्चा झाली. <clears throat> तो म्हणला, या बाळ्याला एवढी मस्ती आली असेल तर आपण काय, आपण तिघं जण आहोत, पार्सल आपण काढू, एवढं काय मोठं, त्याच्या वाचून काय नडतंय आपलं. झालं, ठरलं दोघं त्यांचं की आपण पार्सल काढायचं. आता दुसऱ्या दिवशी साडेबारा एक वाजता एक भाऊ गेला स्टँडवरती, वाट बघत बसला एस टीची. एस टी पावणे दोन वाजता आली, त्यांनी पार्सल उतरून ठेवलं. हा पुन्हा घरी गेला. म्हणजे त्याला झो झोपायला अडी दोन अडीच तीन वाजले. सकाळी पहाटे पाच वाजता त्याला पुन्हा पेपर, सगळे पेपर घेऊन पेपर वाटायला जायचं. म्हणजे पूर्ण दोन तीन तासाची झोप मिळणार आणि झोपेचं सगळं खोबरं होणार रात्रभर. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, कसतरी तीन दिवस गेले. तर दिवसभराची कामं आणि रात्रीचं जागरण. चौथ्या दिवशी तो आजारीच पडला. नंतर ह्या सगळ्या बंधूंच्या, तिघाही बंधूंच्या लक्षात आलं, हे पार्सल काढणं वाटतं तेवढं सोपं नाही आहे, आता काय करायचं? तर त्या बाळासाहेबांकडे तरी पुढं परत जाणं जाणं त्यांना त्यांचा त्यांचा इगो हर्ट झाला होता. त्याच्यामुळे पुन्हा बाळासाहेबांकडे जाणं हेही त्यांना योग्य वाटेना. मग ते म्हणले, आपण असं करू की इथून पंधरा किलोमीटरवरती नवाकाळची गाडी येते आणि ती गाडी श्रीवर्धनकडे जाते. मग त्यांनाच आपण सांगू, ती तुमची गाडी जर इथपर्यंत येते तर ती गाडी महाडला आणा. हां, तुम्हाला सांगायचं राहिलं, त्या गावाचं नाव महाड. तर मुंबईची गाडी जी येते ती लोणारे फाट्यावर येते. ज्यांना त्या भागाचं माहिती आहे त्यांच्यासाठी सांगतो, लोणारे फाट्यावरून ती गोरेगाव मार्गे श्रीवर्धनला जाते. तर त्यांनी फोन केला नवाकाळच्या ऑफिसमध्ये. तुम्हाला नवाकाळचे मालक माहीत असतील, खाडीलकर मालक होते त्यावेळेस, ते होते जिवंत, आता नाही आहेत. तर त्यांनी त्याचे वडील म्हणले, ह्या तिघा भावांचे, त्यांच्या खाडीलकरांशी संबंध होते, ती एजन्सी त्यांनी सुरू करून आणली होती, मी बोलतो म्हणले. म्हणून त्यांनी फोन केला खाडीलकरांना की तुमचं असं असं पार्सल येतं, तर ते तुम्ही फक्त पंधरा किलोमीटर पुन्हा द्या, आमचं दीड हजाराच्या आसपास अंक आहे तुमचा.
तर खाडीलकर म्हणले नाही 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 ते जमणार नाही, पार्सल काय आम्ही देऊ शकत नाही, एस टीनेच पार्सल येईल. आता हे ह्यांचा पण एकदम स्वभाव ताडकीफाड. ते म्हणले ठीक आहे, मग तुम्हाला पार्सल देता येत नसलं तर बंद करून टाका. तर खाडीलकरही तसेच, ते म्हणजे उद्यापासून बंद करतो. दुसऱ्या दिवशी पाहिलं तर पार्सलच आलं नाही. पार्सल आलं नाही, एक दिवस आलं नाही, दुसऱ्या दिवशी आलं नाही, तिसऱ्या दिवशी आलं नाही. त्यावेळेस नवा काळ हा पेपर त्यावेळेस फार पॉप्युलर होता. आणि महाडसारख्या ठिकाणी दीड हजार अंक म्हणजे खूप मोठी संख्या होती. सगळ्यात एक नंबर अंक होता तो नवा काळ होता. आता ह्या जे पेपर एजंट होते त्यांचे काही कॉम्प्युटर प्रतिस्पर्धी पण होते गावामध्ये. त्यांच्या लक्षात आलं की दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, नवा काळ काय येत नाही आहे. मग त्यांनी ही संधी साधली आणि तातडीने मुंबई गाठली. ते खा नवाकाळच्या ऑफिसला गेले, त्यांना म्हणले अहो आम्हाला पार्सल तुम्ही द्या, आम्हाला आम्ही आम्हाला अंक द्या, आम्ही चालू करू. ते म्हणले भरा डिपॉझिट, ते आत्ताचा अंक सध्या बंद आहे, किती घेणार अंक तुम्ही? तर म्हणले आता दीड हजार अंक जातो म्हणले आमचं तिथं. तर हे म्हणले दीड हजार काही शक्य नाही लगेच, एक हजार अंक आम्ही घेऊ, काय एक हजार अंकाचे करून द्या पार्सल एजन्सी. म्हणजे भरा डिपॉझिट. डिपॉझिट भरलं, अंक चालू केला. तर प्रश्न असा आहे की पार्सल उतरवायचं कुठं कोणी? पार्सल त्यांनी खाडीलकरांनी सांगितलं पार्सल त्याच एस टीने येणार, त्याला काय आमचा पर्याय नाही. मग ते ह्यांचे जे प्रतिस्पर्धी होते ह्या ह्या एजंटांचे, ते आले, त्यांनी बाळासाहेबांना गाठलं, बाळासाहेब असं असं आपलं पार्सल आहे आणि तुम्ही ते उतरवायचं काम करा. बाळासाहेब म्हणले ओके, काहीच अडचण नाही, मी व्यवस्थित उतरवतो. दुसऱ्या दिवसापासून पार्सल सुरू झालं, एक हजार अंक यायला लागला. आता त्या ह्या एजंटाला, पहिल्या पेपर एजंटाला कळलं की हा अंकच तर सुरू झाला, आपलं एक हजाराचा अंक, आपलं दीड हजाराचं पार्सल बंद झालं आणि दुसऱ्याकडे एक हजार अंक चालू झाला, आता काय करायचं? आता त्यांनी धावत पळत पुन्हा मुंबई गाठली, नवाकाळच्या ऑफिसमध्ये गेले. म्हणले अहो आपले एवढे जुने संबंध, असं काय तुम्ही लगेच पार्सल बंद केलं वगैरे. ते म्हणले आता तुम्ही बंद करा म्हणले, आम्ही बंद केलं. नाही नाही असं नका करू म्हणले, आमचं पार्सल चालू ठेवा. बरं आता कितीचं करायचं? आता म्हणले त्यांचं तर एक हजार झालं, आपल्याकडे दीड हजार अंक पहिला होता, त्यांना हजार केला, आता काय करायचं? आम्हाला पाचशे तर चालू करा पहिला, मग आपण पुन्हा वाढवू पुन्हा पुन्हा. खाडीलकर म्हणले अहो असं कसं, हां किमान हजार तरी घ्यावं लागेल. त्यांची थोडी वाटाघाटी झाल्या आणि एक पाचशे सातशे पाचशे ते सातशे अंक करायचं म्हणून सातशे अंकावर ठरलं त्यांचं, फायनल झालं की सातशे अंकाचं पार्सल पाठवायचं. पण खाडीलकर म्हणले पार्सल एसटीने येईल बरं का, तुमचं तुम्ही बघा कसं काढायचं ते. ते म्हणले ठीक आहे. झालं, सातशे अंकाचं पार्सल ठरलं द्यायचं. आता पुन्हा प्रश्न येऊन तिथेच उभा राहिला की पार्सल काढायचं कोणी पहाटे.
आता ते घरी आले, पार्सल बाबा चालू झालं बाबा, आता काय करायचं, पण पार्सल काढायचं कोण? आता मग त्यांचे वडील, ह्या तिघा भावांचे वडील म्हणले, आता तुम्ही काय बोलू नका, मी करतो काहीतरी व्यवस्था. मग ते स्टँडवर गेले, बाळासाहेबांना म्हणले, ओ बाळासाहेब या जरा चहा घ्या, काय म्हणताय, काय चाललंय? काय नाही म्हणलं, व्यवस्थित आहे, चाललंय म्हणले असं तसं. ते म्हणले, आमचे पोरं आहेत मूर्ख, त्यांना कळत नाही कोणाशी काय बोलावं कसं बोलावं, आपले किती जुने संबंध आहेत बाळासाहेब. आता एक काम करा, आमचं पार्सल येणार आहे, ते पार्सलची पूर्वी नेहमीप्रमाणे तुमच्याकडे जबाबदारी राहील, तुमच्याशिवाय काय आमचं जमणार नाही, तेवढं पार्सल तुम्ही काढा. बाळासाहेब म्हणले, काय सडसट आहे, उद्या मस्त काढतो. मग ते सातशे अंकाचं पार्सल सुरू झालं. पुन्हा पार्सल काढायला बाळासाहेब. तर ही अशी ही स्टोरी. याचा मतितार्थ काय की एक पूर्वी एक म्हणजे एखाद्या मशीनमध्ये एखादा नट जरी नसला तरी अख्खी मशीन कोलॅप्स होते. तसं ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये आपण एखाद्याला अगदी फालतूत फालतू माणूस समजत असलो तरी त्याची ह्या यंत्रणेत कशी गरज लागते आणि त्याला सुद्धा रिस्पेक्ट देणं किती महत्त्वाचं असतं, त्याचा हा किस्सा. तर नमस्कार, आज एवढ्यावरच थांबू. काहीच्या काही ह्या आपल्या सेगमेंटमध्ये तुमचं तुम्ही असंच बघत राहा आणि तुम्हाला एखादा वाटलं की हा किस्सा सांगितला पाहिजे, की हा किस्सा सांगण्यासारखा आहे, तर कॉमेंटमध्ये जरूर सांगा आणि ह्या गप्पांमध्ये सहभागी व्हा, हीच विनंती. धन्यवाद.